नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ब्लॉगिंगमध्ये आपल्या. तर चला, तर ह्यांना मी वेगळंच काम सांगितलेलं होतं, तर ह्यांनी बघा कशा वेगळंच काम करत बसते. आता जे काम सांगितलं ते काय काम करत नाहीत. ह्यांची तोंड तर अशी माकडावणी झालेली होती, कारण थंडीमुळे एवढं तोंड ह्यांचं उरलेलं होतं. मी ह्यांना माझ्या वडिलांना बोलवायला सांगितलं होतं, तर हे मध्येच थांबले बरं का. तर हे मंदिरासमोरचं खेळण्याचं वगैरे वातावरण म्हणजे आहे, जसं की घसरगुंडी वगैरे आहे इथं. हे मंदिरासमोर जे झाडं वगैरे आहेत, मंदिरही मी तुम्हाला लांबून दाखवते. तर ह्या खरं तर ह्या पिल्लांमुळं खरं तर थांबल्या होत्या बरं का, मध्येच थांबल्या होत्या ह्या पिल्लांमुळं. आणि जे काय काम सांगितलं ते पण विसरून गेल्यात. भरपूर पिल्ली होती, अजून तरी 10 ते 15 पिल्ली होती. ही तर एवढीच राहिली, बाकीचे कुठे गेलेत काय समजलं नाही. आणि हिला म्हटलं हळूच ठेव खाली, तर वरूनच फेकून दिली बघा. तर बघू शकता तुम्ही, सारखं सारखंच हातात त्याला घेत होते, चिवडत होते. मग काय, हिंदवी ती त्यांच्या मागं वगैरे पळत होती. पिल्लीसुद्धा ह्यांना घाबरायला लागली, कारण उचलायचे, उचललं तरी आपटायचे असं करत होते ते. आणि इथं काय त्यांना दमच निघाला नाही. बाकी टाईम ते कुठे गेले बघा, तुम्हाला दाखवते मी नंतर ना. पिल्ल्यांचा ताना तर काढलाच, नंतर त्यांनी असं ह्यांनी कोणताच चान्स सोडत नाहीत खेळण्याचा म्हटलं तर, भरपूर ह्यांना खेळायला लागतं. तर बघू शकता आता तुम्ही, ह्यांना काय हे फिरतच नव्हतं. गोदू म्हणला मला काय जमत नाही, त्यापेक्षा दुसरीकडे गेलेलं बरं. तर तिकडे पलीकडे छोटा झोका होता, तर तिथे गेलेली होती ती ना. आणि हिंदवीला काय हे फिरतच नव्हतं, शेवट मीच फिरवलं, बसली ना मग धरून लगेचच. तर हे बघा ते माकड कसं बसते, तसंच अपदत का होईना बसतात. जर एखादं काम सांगितले की तोंडन बिंड ह्याच वयात मुरडायला चालू करतात. चला जाऊ द्या आता, ह्यांना तरी काय बोलायचं, ह्यांचं वय तर कुठं एवढं. तर ह्या बघा मॅडम, ह्यांना सरळ मार्गी चढताच येत नाही, सरळ आडव्याच मार्गी त्यांचं चढायचं असतं, कवाच येत नाही ह्यांना सरळ मार्गी चढायला. तर ते असं चढते, गेलं लगेच घसरून. तर ते जे मंदिर दिसते ते खंडोबाचं मंदिर आहे. तर तिथं रंगकाम चालू होतं, कारण त्याचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे. पलीकडचं जे आहे ते अंबाबाईचं मंदिर आहे, ते मी प्रत्येक ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला सांगत आलेले आहे. तर बघा आमची लेकरं उलट्या मार्गे चढतात, हे बघा असं उलट्या मार्गे चढून अजून घसरत येतात, जसं की त्याला पायऱ्याच नसल्यासारखं. चला जाऊ द्या लेकरांची शेवट. चला तर मग thank you blogging बघितल्याबद्दल, आणि चला मग बाय.